श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. येत आहे 12/12 portal. आता हे जे पोर्टल्स येतात त्याचा काही जणांचा त्याच्यावरती विश्वास बसत नाही, पण ज्यांच्या आयुष्यामध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे किंवा ज्यांना लॉ ऑफ अट्रॅक्शनचं महत्त्व कळलेलं आहे अशा लोकांना हा व्हिडिओ मिळेल आणि अशाच लोकांचा विश्वास या व्हिडिओवरती बसेल. कारण लॉ ऑफ अट्रॅक्शन हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एकाच पद्धतीनं काम करत असतं. फक्त जी त्यांची ऊर्जा असते, जे विचार करण्याची ज्याची त्याची प्रत्येकाची वेगवेगळी ऊर्जा असते, त्या ऊर्जेप्रमाणे लॉ ऑफ अट्रॅक्शन काम करत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनचंच हे जे मॅनिफेस्टेशन पॉवर आहे, ही 12-12ची पॉवरचा आपण 12-12 पोर्टलचा आपण कसा उपयोग करून घ्यायचा आणि तो त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये त्याचा कसा फायदा करून घ्यायचा, आपली कोणती इच्छा मॅनिफेस्ट करायची किंवा आपली जी कोणतीही इच्छा असेल ती लवकरात लवकर कशी मॅनिफेस्ट होईल, 12-12 या पोर्टलचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे आणि आपली इच्छा लवकरात लवकर आपली इच्छा मॅनिफेस्ट होईल असे उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ते उपाय तुम्ही नक्की करा आणि आपली मॅनिफेस्टेशन पॉवर वाढवा. कधीकधी असं होतं की आपली ऊर्जा पॉझिटिव्ह असते, परंतु आपल्या आजूबाजूची कधीकधी ऊर्जा निगेटिव्ह असते आणि त्यामुळे ती ऊर्जा आपल्या ऊर्जेपेक्षा जास्त झाली की आपली इच्छा पूर्ण होत नाही, त्या इच्छा पूर्ण होण्याच्या मार्गामध्ये अडथळे यायला लागतात. त्यामुळे आपली ऊर्जा आपण कशी पॉझिटिव्ह करायची आणि कशी पॉवरफुल करायची किंवा आपली इच्छाशक्ती आपण कशी वाढवायची, तर हे असे दिवस येत असतात 11-11, 12-12 किंवा 13-13, हे सुद्धा एक एंजल नंबर्स आहेत, 111 किंवा अजून खूप एंजल्स नंबर्स 88 किंवा 18-18, हे असे जे एंजल नंबर्स असतात, असे जे दिवस असतात त्या दिवसांमध्ये युनिवर्सची ऊर्जा वाढलेली असते, पॉवर वाढलेली असते आणि त्या पॉवरचा, त्या ऊर्जेचा आपण आपल्या कामासाठी, आपल्या आयुष्यामध्ये सुख आणण्यासाठी, इच्छा पूर्ण करण्यासाठी आपली स्वतःची मॅनिफेस्टेशन पॉवर कशी वाढवायची किंवा हे जे दिवस आहेत ह्या दिवसांमध्ये जी युनिवर्सची ऊर्जा वाढलेली असते त्या ऊर्जेचा आपण स्वतःसाठी कसा वापर करून घ्यायचा ते आपल्याला समजलं पाहिजे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 उपाय असे सांगणार आहे की ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच तुम्हाला पॉझिटिव्ह घडेल किंवा या डिसेंबर महिना आता हा शेवटचा या वर्षातला महिना आहे, हे वर्ष जायला आता थोडेच दिवस बाकी आहेत. नवीन वर्षाची सुरुवात आपण नवीन उमेदीनं करूया आणि या छोट्या छोट्या उपायांसोबत आपल्या आयुष्यामध्ये सुख आणि समृद्धी आणूया. चला तर मग वळूया आपल्या उपायांकडे.
आता आपली ऊर्जा कशी वाढवायची किंवा जेव्हा जेव्हा याच दिवशी नाही तर जेव्हा जेव्हा आपल्याला वाटेल की आपली ऊर्जा कमी होते, आपल्यामध्ये सकारात्मकता कमी होते, तर त्या त्या वेळेला आपल्याला हा उपाय आपण करू शकतो. या उपायासाठी आपल्याला एक लागणार आहे गुलाबाचं फूल आणि एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. गुलाबाचं फूल काय करायचं आहे ते त्या वाटीमध्ये बुडवायचं आहे आणि त्या त्या गुलाबाच्या फुलाने जसं आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडतो त्याप्रमाणे आपल्या पूर्ण बॉडीवरती या गुलाबाच्या पाण्याने, गुलाबाचं ते डीप केलेलं पाणी जे आहे त्या पाण्याने ते पाणी शिंपडायचं आहे सगळ्या अंगावरती किंवा जिथे तुम्हाला वाटतंय त्या ठिकाणी, पायांवर, हातांवर, डोक्यावर, सगळ्या अंगावरती आपल्याला ते डीप केलेलं ते गुलाबाचं पाणी आहे ते शिंपडायचं आहे. आणि शिंपडताना जे आपल्या मनामध्ये विचार आहेत, निगेटिव्ह विचार, माझ्या मनामधले सगळे निगेटिव्ह विचार निघून गेलेले आहेत आणि माझा ऑरा पॉझिटिव्ह होत आहे, माझा ऑरा खूप सुंदर होत आहे, माझा ऑरा अट्रॅक्टिव्ह होत आहे, सगळे लोक माझ्याकडे आकर्षित होत आहेत, मला रिस्पेक्ट मिळत आहे, माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होत आहेत किंवा माझ्या अजून जे तुमच्या मनामध्ये चांगले विचार येत असतील, जे जे तुम्हाला तुमच्या इच्छा आहेत, जे काही तुम्हाला बोलायचं आहे ते तुम्ही बोलू शकता. हा उपाय आहे आपली ऊर्जा वाढवण्याचा. आता पुढचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे जो की आहे 369, म्हणजे 12/12 या दिवशीच, 12 तारखेला 12व्या महिन्यात आणि 2025 या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ती 369 हा सुद्धा योग बनत आहे. जर तुम्ही 12-12ची बेरीज केली तर ती 6 येते आणि 2 आणि 3 1 3ची बेरीज केली तर ती 3 येते, ती 369 आणि 2025 तर ची बेरीजसुद्धा 9 येते, म्हणजे 369 हा योग बनतो आहे आणि हा खूप मोठा दिवस आहे. 369 ही खूप मोठी मॅनिफेस्टेशनचा अंक आहे. या दिवशी तुम्हाला नक्कीच हा उपाय करायला पाहिजे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण 369चा हा जो मी उपाय तुम्हाला सांगत आहे तो खूप पॉवरफुल उपाय आहे आणि हा यूज केलेला उपाय आहे. म्हणजे या उपायाने खूप लोकांना अनुभव आलेले आहेत. मला स्वतःला या उपायाचा खूप वेळा अनुभव आलेला आहे. 369चा पहिल्यापासूनच मी 369ची खूप मोठी फॅन आहे, कारण हा 369 हा फक्त एंजल नंबरच नाही आहे, तर त्याच्या त्या पद्धतीने केलेले जे स्क्रिप्ट रायटिंग असू द्या किंवा त्या पद्धतीने केलेले जे उपाय असतात ते नक्कीच प्रभावी असतात आणि त्याचा नक्कीच फायदा होतो. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण तुम्हाला मग उपाय काय करायचा आहे ते समजणार नाही. चला तर मग बघूया आपण याच्यासाठी काय लागणार आहे. याच्यासाठी आपल्याला लागणार आहे 18 नाणी लागणार आहेत. मग नाणी ती कोणतीही असू द्या, 5चे 10, 5चे असू द्या, 10चे असू द्या, म्हणजे वेगवेगळे कॉईन असले तरीसुद्धा चालतील, फक्त 18 नाणी असायला हवेत.
आता 18 नाणी घेतल्यानंतर काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये पहिल्यांदा सकाळी एकदा हा उपाय करायचा आहे, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी. जर तुम्ही एखाद्या वेळेला विसरलात तर तो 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 उपाय तुम्ही समजा सकाळी एकदा उपाय केला, सकाळी आणि संध्याकाळी ह्या कंपल्सरी उपाय करा. आणि दुपारी जर तुम्ही विसरलात तर संध्याकाळचा जो उपाय कराल तुम्ही त्याच्यानंतर अर्ध्या तासाने अजून एकदा उपाय केला तर 3 वेळा होऊन जाईल. त्यामुळे असं वाटून घेऊ नका की माझा एकदा विसरला आहे किंवा 2 वेळचा माझा उपाय विसरला आहे, तर त्यासाठी फक्त सकाळी आणि संध्याकाळी न विसरता करा. आणि जो मधल्या वेळेचा जर उपाय आहे जो आहे तो कधीही तुम्ही दिवसभरामध्ये केला तरीसुद्धा चालेल. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, ही नाणी जी आपण 18 नाणी घेतलेली आहेत ती नाणी एक बाउल घ्यायचा आहे, त्याच्यातली 3 नाणी हातामध्ये आपल्या घ्यायची आहेत आणि जी कोणती आपली एक इच्छा आहे जी तुम्हाला वाटत आहे की माझी ही इच्छा पूर्ण झाली पाहिजे ती इच्छा 3 वेळा बोलायची आहे. 3 नाणी हातामध्ये घ्यायची आहेत, ती इच्छा 3 वेळा बोलायची आहे आणि ती नाणी आहेत ती एका वाटीमध्ये टाकायची आहेत. वाटी कोणती असेल, काचेची असेल, स्टीलची असेल, प्लॅस्टिकची असेल, कोणत्याही प्रकारची असली तरीसुद्धा चालेल. त्या वाटीमध्ये ते नाणी टाकायचे आहेत, त्यावरून थोडेसे तांदूळ टाकायचे आणि थोडासा पाणी शिंपडायचं आहे. पाणी शिंपडून झाल्यानंतर हा उपाय तुम्हाला सकाळी करायचा आहे. हे 3 वेळा जे आहे ते सकाळी झालं. पुन्हा दुपारी काय करायचं आहे, दुपारी आपल्याला 6 नाणी घ्यायची आहेत. 6 नाणी घ्यायची आहेत आणि 6 नाणी घेतली म्हणून इच्छा आपली 6 वेळा बोलायची नाही आहे, तर 6 नाणी जरी घेतली तरीसुद्धा इच्छा फक्त 3 वेळाच बोलायची आहे. जी इच्छा तुम्ही सकाळी बोलला होता तीच इच्छा तुम्हाला दुपारीसुद्धा 3 वेळा बोलायची आहे. ती 6 नाणी जी आहे त्या बाउलमध्ये टाकायची आहे, त्या वाटीमध्ये टाकायची आहेत. टाकल्यानंतर त्याच्यावरती पुन्हा थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि पाणी शिंपडायचं आहे. आता हा झाला दुपारचा उपाय, म्हणजे 3-6 झालं. आता 9चा उपाय आपल्याला काय करायचा आहे, संध्याकाळी काय करायचं आहे, 9 नाणी घ्यायची आहेत. 9 नाणी घेतल्यानंतर आपल्याला जी आपण दुपारी सकाळी जी इच्छा बोललेली होती तीच इच्छा पुन्हा आपल्याला संध्याकाळी बोलायची आहे 3 वेळा. 9 वेळा बोलायची नाही आहे, 3 वेळा बोलायची आहे. 3 वेळा इच्छा बोलल्यानंतर ते नाणी जी आहे ती पुन्हा त्याच वाटीमध्ये टाकायची आहेत, वरून तांदूळ टाकायचे आणि थोडंसं पाणी शिंपडायचं. आता ही जी वाटी आहे, आपले बाउल जो आहे तो काय करायचा आहे, सकाळपर्यंत तसाच ठेवायचा आहे. जसं आहे तसंच तुम्ही कुठेही ठेवू शकता. ते ठेवायचं आहे सकाळपर्यंत. सकाळी उठल्यानंतर हे जे वाटीतले तांदूळ आहेत नाणी बाजूला करायची, हे जे वाटीतले तांदूळ आहेत ते पक्ष्यांना टाकायचे किंवा कुठेही तुम्ही वाहत्या पाण्यात सोडा किंवा पक्ष्यांना टाका.
टाकल्यानंतर जी जी नाणी आहेत ती नाणी एका पाऊचमध्ये भरून ठेवायची आहेत. आणि जेव्हा तुमची ती विश पूर्ण होईल, जी कोणती तुम्ही विश मागितली आहे, इच्छा मागितली आहे, ती पूर्ण झाल्यानंतर ही नाणी तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये दान करायची आहेत. हा होता आपला छोटासा उपाय. ह्या उपायामध्ये ती 369ची पॉवर आहे. हा उपाय नक्की करा, कारण हा उपाय खूप जादुई आहे. याच्याने तुमची जी कोणती इच्छा आहे ती नक्की पूर्ण होईल. कदाचित कोणत्या कारणासाठी, कोणत्या कर्मामुळे वेळ लागेल, पण नक्कीच इच्छा पूर्ण होईल. तर हा उपाय नक्की करा. जो गुलाबाच्या फुलांचा मी फुलाचा जो उपाय सांगितलेला आहे पाणी शिंपडण्याचा, तो सुद्धा नक्की करा. त्यामुळे तुमचा ऑरा पॉझिटिव्ह होईल. आणि ही 369ची सुद्धा खूप पॉवरफुल रेमेडी आहे, तर ही नक्की करा. 3 म्हणजे आपलं मन आणि 6 म्हणजे आपली बॉडी आणि 9 म्हणजे आपलं आत्मा. तर ह्या 369 ही जी पॉवर आहे ती आपल्या पूर्ण शरीराला, पूर्ण आपल्या माइंडला त्याला अलाइनमेंट करून सोडते. म्हणजे अलाइनमेंट होतो आपण, त्याच्यातून आपली ऊर्जा वाढते, आपली शक्ती वाढते, आपली मॅनिफेस्टेशन पॉवर वाढते. 369ची काय जादू आहे ही वेगळी सांगण्याची गरज नाही आहे कोणालाच, कारण सगळ्यांना माहिती आहे की 369 म्हणजे काय आहे. तर या 12/12 या पोर्टलच्या दिवशी 369चा सुद्धा योग बनतो आहे. तर नक्की हा उपाय जो मी तुम्हाला सांगितलेला आहे तो नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छोट्या छोट्या उपायांसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.